नमस्कार, मी Shraddha. Welcome to my YouTube channel. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार की आम्ही मलपे बीचवरती गेलो होतो आणि खूप अंधार पण झाला होता.
एक्चुअली संदीप सर जब भी कोई इसको टास्क असाइन करता है, वो बोलते हैं कि बिजी है या अनरजिस्टर्ड में जो भी फाइनली संदीप जो टास्क करता है, वो मेंशन करता है कि
त्याच्यामुळे जे पण मी क्लिप्स घेतल्या आहेत पण त्या सगळ्या अंधारामध्ये आहेत. तुम्हाला खूपच म्हणजे कमी त्याच्यामध्ये काहीतरी ऐकायला आलं असेल.
95% तो मोस्ट ऑफ the task जब संदीप ही आता है।
आणि आता आमची नाईट शिफ्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघेजण नाईट शिफ्ट करत आहोत.
मुझे नहीं पता कि गायत्री वहाँ अनरजिस्टर्ड एशो में क्या करते थे, इतना पता नहीं था।
बाकी सगळेजण झोपले आहेत. आणि आजचा दिवस आमचा कसा जातो ते पुढे भेटूया. ती कॅट आहे माझ्या फ्रेंडच्या घरी आणि दिवसा झोपत असते, पण आता आम्ही रात्री जागो आहे तर ती पण जागी आहे. खूप डेंजर दिसते ना दिसायला, पण खूप क्यूट आहे आणि खूप शांत आहे.
पैर देखो कैसे कर रही है।
ती अशीच फक्त बाजूला येऊन बसते, परत उठते, परत जाते. रात्रभर ती हेच करत असते आणि दिवसभर कंटिन्यू झोपलेली असते.
सोना, ये कौन है? ये कौन है सोना? सोना है क्या ये? हम्म? सोना, सोना नहीं, उधर नहीं. म्याऊ म्याऊ सोना, म्याऊ म्याऊ म्याऊ
10 मिनट का नहीं लाया तो फटाफट।
म्याऊ म्याऊ म्याऊ.
What are you doing?
मी खेळतीये.
कुठे चालली तू?
मी चाललीये घरी.
तर आम्ही संध्याकाळी ना बीचवर जाणार आहे.
3 ಗಂಟೆ చేದೆ ಕಾಂಡ ಇಡವರ ती ಕಾಂಡ ಬೊಕ ದೇವಸ್ಥಾನ ಬರುತ್ತೆ.
तर प्लीज माझ्या चॅनलला शेअर करा. कोणी शेअर नाही करत तर नाजूक तर वाटणारच.
ಕಾಡೆ ಪ್ರಸಾದಿ ಕಾಡೆ ಪುರಣಿ ಬಯ್ಯದು ಪುರಣಿ ಕಾಂಡೆ
म्हणून माझ्या
300 ರೂಪಾಯಿ ಮಾಡಿತ್ತಿ ಕಾಂಡೆ ಒಂಜಿ ಒಂಜಿ ಎಡಮಂಟೆ
चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ಅರಣ್ಯ 15 ಸಲ ಡಿಮ್ ಮಾಡಿ
जरूर आम्ही श्यामला भेटू.
ದಿನ ಮಲ್ತೆ.
आम्ही आता Krishna Matha टेम्पलला आलो आहोत. इकडे दर्शनाची लाईन आहे आणि एक साईडला जेवणाची लाईन आहे. खूप छान सुगंध येतोय सांबारचा. खालती खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाज्या कट करतायत. बघूया, जर मला जेवायचं जर झालं पॉसिबल तर मी जेवेल, तुम्हाला पण नक्की दाखवेलच. आणि शूटिंग अलाउड आहे की नाही ते पण मला माहिती नाही आहे, कारण इथले जे बोर्ड्सवरती जे पण लिहिलेलं आहे ते मला वाचतासुद्धा येत नाही आहे लँग्वेज प्रॉब्लेममुळे. तर बघूया, भेटूया पुढे.
अरे
लाइन है, बहुत बड़ी लाइन है।
भोजनालय की रखा
नहीं रे.
भोजनालय में क्यों? हाँ, भोजनालय में क्यों जा रहे हैं अपन? अच्छा, दर्शन.
बाप रे विनेश,
वही तो बोला लाइन है.
ये बहुत बड़ा लाइन है.
चलो बाबू श्रीशा, वो क्या था उधर पे?
इतना कैसा होगा लाइन में? क्या मालूम.
टिकट वे टू गरुड़ा क्या था? क्या पूछते हैं क्योंकि वो ये फ्री वे था.
चल अपन वो जो पैसा दे के कुछ नहीं लगता उधर देखते हैं. हाँ, यही वाला शीघ्र दर्शन, इमीडिएट शीघ्र दर्शन, इमीडिएट दर्शन.
200.
इसका भी है. हाँ, नहीं कभी नहीं निकालने, अभी से अंदर ना. हाँ,
इथे अशी प्रथा आहे मंदिरामध्ये की जेंट्सनी टी शर्ट, शर्ट जे पण असेल ते काढूनच मग आतमध्ये जायचं. त्याच्यामुळे टी शर्ट काढण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे थोडंसं पुढे गेल्यानंतर, मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर.
मैं सोचू कौन पीछे आदमी आ गया. वाव,
म्हणून मी थोडी पुढची क्लिप थोडीशी ब्लर केलेली आहे.
क्या बनाया है, अरे एक नंबर.
ए, तुमने क्यों कपड़े निकाले? पापा, तुमने कपड़े क्यों निकाले? मेरे मम्मी ने कपड़े
जे बाप्पाच्या इथे असंच आहे.
श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः.
आम्ही आता परत मलपे बीचवरती आलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजले असतील आणि आम्ही सी वॉकच्या साईडला आलो आहोत. इकडच्या साईडचं दृश्य तर खूपच अप्रतिम होतं.
ಹಲೋ. ಹೋಗ್ತಾ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹೋಗುದಾದ್ರೆ ಈಗ ದುಬೈ ಆದ್ರೆ ಈಗ
ए मत ना.
ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಕನ್ಫರ್ಮ್ ಆದ್ಮೇಲೆ ಹೋಗುದಂತ ಹೇಳಿ. ಎಂತಾಯ್ತಾ? ಅಂದ್ರೆ ಈಗ ಹಾ ಹಾ ಹಾ. ಇಲ್ಲ, ಅದೇ ಹೇಳಿದ್ ನಾನು. ಸರಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ. ಹಾ, ಇದು ಹೋಗ್ಬೇಕು.
माऊ माऊ.
व्हिडिओ करते, व्हिडिओ, फोटो का व्हिडिओ, व्हिडिओ ना.
व्हिडिओ.
बाबा मच्छी है ना?
मच्छी है ना.
नहीं, मच्छी नहीं रहती है.
गाड़ी लेके मना कर.
होतच नाही.
होतं ना, हे बघ, याला कर, जे उभे आहेत ते तिथे नाही ग.
हे झाली ना.
हे बघ, याला कर, फुलाला नाही. इथल्या समोरच्यांना कर ना, पटकन कर. चल.
हे बघ,
हम्म.
हा, जावे तिथे जाऊ.
त्या साईडला गोवर्धन आहे ना?
हम्म.
आएंगे अपने को ना, अपन घर के नहीं आएंगे।
हम्म. 6 नहीं बजा अभी, अपन 6 बजे पहुंचेंगे ना. अच्छा, इस साइड गए अपन ना, इस साइड जाते फायदा नहीं.
उनसे घर लगेगा.
हम्म. हो. हो, पिकॉक बघ.
इकडे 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 बघ, इकडे इकडे बघ,
अय्यो, हो पिकॉक
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे
किती सारे आहेत बघ, आत पण आहे. वाव.
दिसत पिकॉक. तिकडे बघ, पुढे पुढे, लांब बघ, लांब बघ.
माऊ दिसला? वहां भी है, अंदर तीन है, चार है, चार अंदर. नहीं, अंदर कैसे जाएंगे?
ठीक है, गाड़ी रख के अंदर ही आता है.
वो खुला मैदान था ना, वहां थे. हाँ.
देखिए, अरे अरे, नया कुत्ता है.
अरे कुत्ता है.
हाँ, तो वही मैं बोल रहा ना, कुत्ता है.
आगे ना जाओ. इसलिए मुझे यहाँ से आना था, पीकॉक दिखते इधर.
दुकान बंद कर गया.
हम्म.
In 150 meters, turn left.
हाँ बाबा.
Take the next left, then turn right.
बीचवरती काढलेले सगळे फोटो तुम्हाला पुढे बघायला भेटतील. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.